Hello, I am Doctor Shilpa Naik and welcome to Urban Oasis. आज मी तुम्हाला पाच आपल्या घरात अगदी सोप्या बनवायला, किचनमध्येच आपण बनवू शकतो अशा बायोपेस्टिसाइड्स दाखवणार आहे आपल्या घरच्या बागेमध्ये वापरण्यासाठी. मी Organic गार्डनिंगच फक्त प्रेफर करते. केमिकल्स कधीही वापरलेले नाही आहेत गार्डनमध्ये. आजकाल वातावरणात इतका बदल होत आहे बाहेर, कधी थंडी खूप जास्ती, आता थंडी आहे, हिवाळा आहे, तरी कधी कधी खूप गरमी होती आहे, ढगाळ वातावरण येत आहे. त्यामुळे काय होतं, जसं माणसं आपण आजारी पडतो तसं झाडांची पण मग इम्युनिटी लो होते आणि मग कधी कधी कीट कीटक किडी झाडांवर अटॅक करताना दिसतात. मला ह्या वेळेला दोन झाडांवर दिसल्या किडी. एक म्हणजे कॉर्डिलाईनचं जे इंडोर झाड आहे त्याच्यावर मिलीबग्स दिसले आणि वर पांढरा वाल आहे त्याच्यावर खूप अफिट्स दिसले. इवन घेवड्यावर पण अफिट्स दिसले. अशा वेळेला मी माझ्या घरीच पेस्टिसाईड बनवते. Organic pesticide, biopesticide म्हणू शकतो. अशा पेस्टिसाईड बनवते, वेगळ्या वेगळ्या बनवते आणि त्याचाच वापर करते. Organic pesticides सेफ असतात आणि स्वस्त तर पडतातच, खूपच खूप इफेक्टिव्ह असतात. तर पहिली आपण बघूया एक पहिली जी मी प्रिव्हेंटिव्ह म्हणेन जास्ती, म्हणजे आपण प्रिव्हेंटिव्ह मेजर्स वापरायच्या, म्हणजे कीडच होऊ द्यायची नाही की असं असं आपण बघायचं बागेमध्ये. त्यासाठी काय व करायचं की दर महिन्याला एकदा गोमूत्र आपल्या बागेमध्ये शिंपडायचं. तर ते हे गोमूत्र आपण डायल्यूट करायचं आणि वापरायचं. ही एक लिटर ह्याच्यामध्ये पाणी भरलं आहे, एक लिटर पाणी घ्यायचं आणि वीस एम एल गोमूत्र घालायचं. असं झालं की हे रेडी होतं आपला गोमूत्राचा स्प्रे. असा करूनच ठेवायचा, दर महिन्यांना एकदा बागेमध्ये मारायचा, स्प्रे करायचा. सूर्यास्ताच्या अगोदर एक तास ही आयडियल वेळ आहे स्प्रे करण्यासाठी कुठलीही बायोपेस्टिसाइड. आपल्या बागेमध्ये पॉलिनेटर्स असतात, बीज असतात, मधमाशा, फुलपाखरं आणि बाकीचे पक्षी असतात, खूप असे पॉलिनेटर्स असतात, आपले मित्र कीटक असतात, लेडी बग्स वगैरे. त्यांना हे सगळे उग्र वासाचे असतात बायोपेस्टिसाइड्स, त्याचा त्रास होतो, ते रिपेल होऊ शकतात. त्यामुळे संध्याकाळी मारलेले चार नंतर सूर्यास्ताच्या आधी एक तास आयडियल आहे, तेव्हाच मारायच्या. त्यामुळे हे सगळे जे बायोपेस्टिसाइड्स आहेत ते मधमाशा फुलपाखरांना सेफ आहेत, हार्मफुल नाही आहेत, पेट्सना सेफ आहेत. आज आपण बघणार आहोत ते. पुढच्या बायोपेस्टिसाइडसाठी आपल्याला एक सोप वॉटर लागणार आहे इमल्शनसाठी. तर ते आपण ते पण आपण ऑर्गॅनिक बनवणार आहोत. सोप नट्स म्हणजे रिठ्यापासून बनवणार आहोत. तर मी दहा साधारण रिठे घेतले आहेत एक लिटर पाण्यामध्ये. हे रात्री भिजवले आणि आत्ता सकाळी हे आता उकळायचे आपण. मी हे उकळून आत्ता मगाशी गार के करून ठेवलेलं आहे. तर हे आता हे मऊ झालेलं आहे. तर हे हे आता ह्याचं आपण गर काढून घ्यायचा, बिया पण काढायच्या ह्याच्या. ह्या अशा बिया निघतात सगळ्या. एक लिटर पाण्याचं अर्धा लिटर पर्यंत आटवलेलं आहे. असा गर काढला आणि बिया काढल्या की आपण हे गाळून घेऊया. बिया टाकून द्यायच्या आणि ही सालं परत दोनदा आपल्याला वापरता येतात. ह्याचं पाणी काढलं तर ते आपल्याला फरशी पुसायला, कपडे धुवायला, लॉन्ड्री म्हणून, भांडी घासायला, डिश काचेच्या डिशेस खूप छान निघतात, ह्याच्यासाठी पण ह्याचा वापर होऊ शकतो परत. आता हे रिठ्याचं सोल्युशन तयार झालं, सोप सोल्युशन. हे बाहेर चार पाच दिवसच टिकतं असं. आणि जर तुम्हाला टिकवायचं असेल, बाहेरच ठेवायचं असेल, जास्ती टिकवायचं असेल तर ह्याच्यात बायो एन्झाईम घातली तर ते खूप छान टिकतं. अडीचशे एम एलला तीस एम एल बायो एन्झाईम घालायची तर ते खूप छान टिकतं. मी आता साठ एम एल, हे आपलं अर्धा लिटर आहे, तर ह्याला साठ एम एल बायो एन्झाईम घालते आणि मग ते बाहेर छान टिकतं. लसूण सहा ग्रॅम, आलं आणि मिरची तीन तीन ग्रॅम घेतला आहे. हे आता मी मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. हे बारीक वाटून झालंय आलं, मिरची, लसूण. आता हे एका पातेल्यात काढायचं आणि त्याच्यामध्ये अर्धा लिटर उकळतं पाणी घातलं आणि रात्रभर झाकून ठेवलं. आता ते गार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपल्याला काहीतरी सोपी सोल्युशन लागणार आहे इमल्शनसाठी. तर ह्याच्यामध्ये तीस एम एल आपल्या रिठ्याचं पाणी घालायचं.
आता हे रेडी झालंय आपलं. आपण भरून ठेवू बाटलीमध्ये, गाळून भरायचं. रेडी झाला आपला जिंजर गार्लिक चिली स्प्रे. मिरची, लसूण आणि आल्याचा हा स्प्रे आपण जो केला आहे तो अफिड्स, मिलीबग्स, इव्हन गोगलगाई वगैरे असतील त्यांना पण रिपेल करतो. त्यांच्यासाठी पण वापरलेला खूप चांगला. हे नीम ऑइल अझाडेरॅक्टा इंडिका म्हणजे कडुनिंबाच्या झाडाच्या फळांपासून बनतं. तर त्या ज्या निंबोण्या असतात त्याच्यापासून बनतं. पानांपासून पण बनवता येतं, पण ती प्रोसिजर मोठी आहे. सिम्पल म्हणजे आपल्याला नीम ऑइल मिळतं रेडीमेड. ते नीम ऑइल असतं ते फक्त कोल्ड प्रेस्ड ऑइल जे बनलेलं असतं निंबोण्यांपासनं तेच प्रेफर करायचं. ते शुद्ध असेल ते बघायचं, ते घ्यायचं. नीम ऑइल खूप किडींवर इफेक्ट इफेक्टिव्ह आहे. म्हणजे अफिड्स, मिलीबग्स, थ्रिप्स आहेत, स्पायडर माइट्स आहेत, इव्हन फंगल इन्फेक्शन्सवर पण काम करतं. म्हणजे पावडरी मिल्ड्यू किंवा डाउनी मिल्ड्यू असतं, जे फंगल इन्फेक्शन्स असतात त्याच्यावर पण खूप इफेक्टिव्ह आहे. त्यामुळे नीम ऑइलचा स्प्रे अगदी मल्टीपर्पज, ब्रॉड रेंज किडींसाठी तुम्ही वापरू शकता. बॅक्टेरियल, फंगल, इन्सेक्ट्स या सर्वांसाठी तुम्ही वापरू शकता. अर्धा लिटर पाणी भरलेलं आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये पहिले आपण वीस एम एल आपलं रिठ्याचं पाणी म्हणजे सोपी सोल्युशन असं लागतं, इमल्शन म्हणून, ते घालणार आहोत. आणि two point five M L neem oil घालायचं आहे. हे नीम ऑइल मग हे सगळं हलवून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग ह्याला स्प्रे लावून घ्यायचा. हा झाला आपला सिंपल नीम ऑइल स्प्रे. हा पानांच्या खालनं, पानांच्या वरनं, इवन जमिनीच्या इथे मारलं तरी खूप मल्टीपर्पज आहे नीम ऑइल. डास, चिलटं, माशा ह्यांना पण हे रिपेल करतं. त्यामुळे इंडोर झाडांना पण आपल्याला हे स्प्रे करता येतं आणि बाकीच्या कीटकांसाठी, किडींसाठी पण इफेक्टिव्ह. ॲकोरस कॅलॅमस जे असतं झाड, त्याचं रायझोम असतं खाली, मूळ मूळ कंद, तर त्याच्यापासनं बनवतात. वेखंडाचं रायझोममध्ये तेल पण असतं, ते त्याला अँटीफंगल खूप चांगल्या प्रॉपर्टीज असतात. तर त्याची पावडर म्हणजे वेखंडाची पावडर, तर वेखंडाची पावडर आपण तशीच पण अशी झाडांवर भुरभुरू शकतो. तर असा असा पंचा असा घेतला आणि ह्याच्यामध्ये पावडर टाकली आणि ती अशी भुरभुरली तरीही चालते. तशी पण आपल्याला डायरेक्ट पावडर टाकता येते जिथे कीड आहे तिथे. अफिड्स, मिलीबग्स, फंगल इन्फेक्शनसाठी खूप चांगली आहे वेखंड पावडर. तुम्ही डायरेक्ट पण टाकू शकता किंवा स्प्रे करू शकता. पंधरा ग्रॅम वेखंडाची पावडर घ्यायची आणि त्याच्यामध्ये पन्नास एम एल साधारण पाणी असं घ्यायचं आणि त्याची पेस्ट करायची रात्री. रात्रभर ती झाकून ठेवून दिली आणि आता त्याच्यामध्ये दोनशे एम एल पाणी घालणार आहे आणि गाळून त्याचा स्प्रे तयार करू. वेखंडाचा वास खूप सुंदर असतो, खूप औषधी आहे वेखंड. हा आपला वेखंडाचा स्प्रे तयार झाला. ही मी झेंडूच्या फुलांपासून तीन महिन्यापूर्वी आपल्या दिवाळीमध्ये जी झेंडूची फुलं होती त्याच्यापासून बनवलेलं आहे. बायो एन्झाईम्स तुम्हाला बनवायच्या असतील तर माझा व्हिडिओ आहे यूट्यूब चॅनलवर, तर तिथे बघा. खूप सोपी आहे बनवायला. संत्र्याच्या सालापासून बनवता येते, रिठ्यापासून पण बनवता येते, डाळिंबाच्या सालापासनं, कुठल्याही फळांच्या सालापासनं गार्बेज एन्झाईम बनवता येते, काकडीच्या सालापासनं वगैरे. आणि ही खूप इफेक्टिव्ह पेस्टिसाईड आहे. कमी कीड असेल तर अगदी पहिला प्रयोग बायो एन्झाईम आणि गोमूत्राचाच केलेला चांगला. आणि ही तर एकदम सेफ आहे, हार्मलेस आहे मुलांना, पेट्सना, आपल्याला, कोणाला पण. तर कशी करायची बघूया. खूप इझी प्रोसेस आहे. शंभर वन एस टू टेन आपण बायो एन्झाईम डायल्यूट करून वापरायचं. जास्ती कीड असेल तर one is to twenty dilution तुम्हाला घेता येतं. दोनशे एम एल पाणी घेतलंय मी. आपण one is to ten dilution वापरतोय, त्यामुळे दोनशे एम एल पाणी घेतलंय तर वीस एम एल बायो एन्झाईम टाकते त्याच्यामध्ये. आणि रिठ्याचं पाणी केलं होतं ते इमल्शन होईल म्हणून आपल्याला ते पण वीस एम एल आणि सर्व मिक्स करू. तर ही आपली झेंडूच्या फुलांची पेस्टिसाईड तयार झाली. तर आपण बघितलं की आपल्या आजूबाजूलाच असणाऱ्या गोष्टींपासून वनस्पतीजन्य कीटकनाशकं आपण बनवली. किती सोप्या पद्धती आहेत ह्या. आणि आपल्या किचनमध्ये जे सर्व अवेलेबल असतात आपले कप मेजरमेंट्स, तेच सर्व वापरून केलेलं आहे. आणि हानिकारक अजिबात नसतात हे. फक्त वेळ तुम्हाला पाळली पाहिजे हे स्प्रे करायची, म्हणजे आपले सगळे पॉलिनेटर्स, आपल्या बागेतली इकोसिस्टीमला काही हार्म होणार नाही. तुम्हाला कसा वाटला हा video? Please like, share and subscribe to Urban Oasis. Comment बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तुम्ही जर या वापरल्या असतील, तुम्ही वापरल्या तर मला नक्की कळवा. See you next week. Thank you.